नमस्कार, आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. प्रत्येक पाऊल लक्षात येतं. बालकांच्या सर्वांगीण सदृढ आरोग्यासाठी बाल स्वास्थ्य कार्यक्रम महत्वाचाच, डॉक्टर किरण निमजे. पाटण येथील जिल्हा परिषद मुलांच्या शाळेतील छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात लोकनेते बाळासाहेब देसाई उपजिल्हा रुग्णालय पाटणद्वारा आयोजित राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते.
येतात, त्यामध्ये आपण शस्त्रक्रिया मायनर सर्जरी, मेजर सर्जरी अशा करून घेतो आणि सर्वतः ते सगळीकडे फ्रीमध्ये करून घेतो, जेणेकरून जेणेकरून लाईफ पोषित बालक यांचं सुद्धा.
प्रारंभी पाटणच्या नगराध्यक्षा सौ अनिला देवकांत यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. तर यावेळी doctor Chandrakant Yadav, doctor Raghunath Nangare, doctor Babasaheb Sawant, Morgiri आरोग्य केंद्राचे डॉक्टर ननावरे, तालुका वैद्यकीय विभागाचे डॉक्टर मुसा साफेरकर, मुख्याध्यापिका सौ श्वेता गिजरे तसेच नोडल अधिकारी डॉक्टर कांचन पोद्दार आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाच्या प्रास्ताविकामध्ये आर बी एस केच्या नोडल अधिकारी डॉक्टर कांचन पोद्दार यांनी राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत दोनशे तेरा पासून झालेल्या गुंतागुंतीच्या अठ्ठ्याण्णव हृदय शस्त्रक्रिया तसेच मायनर शस्त्रक्रिया सहाशे पासष्ट याबाबतचा आढावा दिला. पाटणसारख्या अत्यंत दुर्गम भागात आर बी एस के सारखे पथक कार्यरत आहे आणि ते उत्कृष्ट पद्धतीने विद्यार्थ्यांना सेवा देत आहे, अशा प्रतिक्रिया पालक, विद्यार्थी व शिक्षक यामधून व्यक्त होताना दिसत आहेत. या कार्यक्रमामुळे आर्थिक परिस्थिती नसताना देखील महागड्या शस्त्रक्रिया मोफत होतात असे देखील त्यांनी यावेळी सांगितले. या कार्यक्रमास आर बी एस केचे चारही पथकांचे डॉक्टर्स, औषध निर्माता, आरोग्य सेविका यांच्यासह जिल्हा प्राथमिक मुले व मुलींच्या शाळेतील शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी उपस्थित होते आणि हा कार्यक्रम संपन्न झाला. आणि या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज पाटण तालुका प्रतिनिधी नितीन खरमोडेसह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे, पाटण.